सोपे रूप द्या. आठ एक्सचा तिसरा घात वजा सत्तावीस वायचा तिसरा घात छेद चार एक्स वर्ग वजा नऊ वाय वर्ग. आठ हा दोनचा तिसरा घात आहे, म्हणून या ठिकाणी आपण लिहूया दोन एक्सचा तिसरा घात. सत्तावीस तीनचा तिसरा घात आहे, म्हणून लिहूया तीन वायचा तिसरा छेद चार दोनचा वर्ग आहे, म्हणून दोन एक्स कंसाचा वर्ग वजा नऊ तीनचा वर्ग आहे, म्हणून इथे लिहूया तीन वाय कंसाचा वर्ग. आता याच्यासाठी आपण हे पहिलं सूत्र वापरणार आहोत घनाचं, म्हणजे आलं एका कंसात दोन एक्स वजा तीन वाय आणि पुढच्या कंसात आलं दोन एक्सचा वर्ग अधिक दोन एक्स गुणिले तीन वाय अधिक तीन वायचा वर्ग छेद एका कंसात यांची बेरीज दोन एक्स अधिक तीन वाय आणि दुसऱ्या कंसात वजाबाकी दोन एक्स वजा तीन वाय. याच्यासाठी हे सूत्र वापरलं. आता या ठिकाणी आलं दोन एक्स वजा तीन वाय आणि हे चार एक्स वर्ग अधिक तीन दोन्ही सहा एक्स वाय अधिक नऊ वाय वर्ग छेद दोन एक्स अधिक तीन वाय आणि दोन एक्स वजा तीन वाय. या ठिकाणी हा दोन्ही कंस सारखे आहेत म्हणून ते एकमेकांना गेले आणि मग राहिलं चार एक्स वर्ग अधिक सहा एक्स वाय अधिक नऊ वाय वर्ग छेद दोन एक्स अधिक तीन वाय. सोपे रूप द्या. ए वर्ग अधिक दहा ए अधिक एकवीस छेद ए वर्ग अधिक सहा ए वजा सात गुणिले ए वर्ग वजा एक छेद ए अधिक तीन. आता ही वर्ग त्रिपदी आहे, याचे आपण प्रथम अवयव पाडू. या ठिकाणी शेवटचं पद आहे धन एकवीस आणि मधलं पद आहे धन दहा, म्हणजे एकवीसचे फोड आले सात त्रिक एकवीस. दोघांनाही धनचिन्ह आहे, त्यामुळे या ठिकाणी धनचिन्ह देऊयात. सात आणि तीन धन दहा, सात त्रिक एकवीस धन दहा.
म्हणजेच या ठिकाणी अवयव या वर्ग त्रिपदीचे अवयव पडले एका कंसात ए अधिक सात आणि दुसऱ्या कंसात ए अधिक तीन. छेद. आता इथं पण वर्ग त्रिपदी आहे, शेवटचं पद आहे ऋण सात आहे ऋण सात, मधलं पद आहे धन सहा. आता आपल्याला ऋण सातचे अवयव असे पाडायचे की गुणाकार आला पाहिजे ऋण सात, बेरीज वजाबाकी आली पाहिजे धन सहा. मग आपण घेऊयात सात एके सात, याला धनचिन्ह आहे म्हणून इथं धनचिन्ह देते, इथं ऋण आहे म्हणून इथं ऋण देते, भिन्न चिन्हांचा गुणाकार ऋण आला, सातातून एक गेले सहा उरले. म्हणजे या त्रिपदीचे अवयव पडले ए अधिक सात आणि दुसऱ्या कंसात ए वजा एक. आता गुणिले या ठिकाणी हा एक म्हणजे एकचा वर्ग आहे, म्हणजेच एका कंसात दोघांची बेरीज ए व अधिक एक आणि दुसऱ्या कंसात वजा बाकी ए वजा एक. छेदस्थानी ए अधिक तीन जे आहे ते आपण तसंच लिहूयात. आता सारखे कंस सारखी पदं घालूयात. ए अधिक सात गेले या ठिकाणी, इथं ए अधिक तीन आणि ए अधिक तीन यांचाही लोप झाला, इथं ए वजा एक ए वजा एक आणि राहिलं फक्त ए अधिक एक, म्हणजे आपलं उत्तर आलं ए अधिक एक. चार एक्स वर्ग वजा अकरा एक्स अधिक सहा छेद सोळा एक्स वर्ग वजा नऊ. प्रथम या वर्ग त्रिपदीचे अवयव पाडूया. या ठिकाणी एक्स वर्गाचा सहगुणक हा एकपेक्षा मोठा आहे आणि म्हणून चार गुणिले सहा करू. चार गुणिले सहा आलं चोवीस, याचं चिन्ह धन आहे. आता याचे आपल्याला असे अवयव पाडायचे की यांचा गुणाकार आला पाहिजे चोवीस आणि बेरीज किंवा वजाबाकी आली पाहिजे ऋण अकरा. मग या ठिकाणी याचे अवयव पडले आठ त्रिक चोवीस, तर याला ऋणचिन्ह देते आणि याला पण ऋणच देते, म्हणजे बेरीज झाली ऋण अकरा आणि गुणाकार आला धन चोवीस. आता या ठिकाणी याची फोड सुरुवातीला लिहून दे काढते अगोदर, म्हणजे आली एक्स वजा आठ आणि एक्स वजा तीन. आता या ठिकाणी एक्स वर्गाचा सहगुणक चार आहे, त्यामुळं या ठिकाणी मी चार न भागते, या ठिकाणी पण चार न भागते. आता इथं भाग जातोय चार दोन्ही आठ, म्हणजे या ठिकाणी आलं एक्स वजा दोन आणि हे चार इकडे घेते म्हणजे आलं चार एक्स वजा तीन. आता आपल्याला छेदस्थानचे अवयव पाडायचे. सोळा एक्स वर्ग हा चार एक्स वर्ग असा लिहूयात आपण आणि वजा तीनचा वर्ग म्हणजे एक्स वजा दोन आणि चार एक्स वजा तीन आहे तसं लिहिलं आणि नंतर आलं या दोघांची एका कंसात बेरीज आणि एका कंसात वजाबाकी. ए वर्ग वजा बी वर्गचं सूत्र आपण वापरलं. मग या ठिकाणी हे दोन कंस सारखे ते गेले, म्हणजे आपलं उत्तर आलं एक्स वजा दोन छेद चार एक्स अधिक तीन. आता या ठिकाणी ए घन सत्तावीस तीनचा घन आहे म्हणून मी तीनचा घन मांडते. आता छेदस्थानचे आपल्याला अवयव पाडावे लागतील. पाच ए वर्ग वजा सोळा ए अधिक तीन मी अगोदर आहे तसं लिहिते. आता या ठिकाणी भागिले त्याचा गुणिले करते आणि याचा गुणाकार व्यस्त लिहिते, म्हणजे आलं पंचवीस ए वर्ग वजा एक छेद ए वर्ग अधिक तीन ए अधिक नऊ. आता आपल्याला अवयव पाडता येतात, त्याच्या अगोदर आपण पाडून घेऊ. ए घन वजा बी घनचं सूत्र म्हणजे या ठिकाणी आलं ए वजा तीन एका कंसात आणि दुसऱ्या कंसात आले ए वर्ग वजा इथं धन येणार तीन ए अधिक या तीनचा वर्ग नऊ गुणिले. आता याचे अवयव आपल्याला पाडायचे. आता याचे अवयव पाडण्यासाठी ए वर्गाचा सहगुणक एकपेक्षा मोठा आहे, म्हणजे इथं पाच आहे, इथं तीन आहे, म्हणजे यांची गुणाकार आला पाच त्रिक पंधरा. आता या पंधराचे अवयव आपल्याला असे पाडायचे की त्यांचा गुणाकार आला पाहिजे पंधरा आणि बेरीज किंवा वजाबाकी आली पाहिजे ऋण सोळा. मग मी या ठिकाणी घेते पंधरा एके पंधरा, म्हणजे हे ऋणचिन्ह मोठ्या संख्येला देते, म्हणजे इथं पण ऋण आलं. ऋण पंधरा आणि ऋण एक यांचा गुणाकार आला धन पंधरा आणि यांची बेरीज आली ऋण सोळा. आता हे अवयव अगोदर असेच घेते, म्हणजे आलं ए वजा पंधरा आणि दुसऱ्या कंसात ए वजा एक. आता या ठिकाणी ए वर्गाचा सहगुणक हा एकपेक्षा मोठा आहे म्हणून याला पण पाचनं भागते आणि याला पण पाचनं भागते. आता याचे पण इकडे घेऊयात आपण. हा पाच ए कंसाचा वर्ग आहे आणि एक आहे तो आपण असं म्हणतो एकचा वर्ग. आता छेदस्थानी आहे ए वर्ग अधिक तीन ए अधिक नऊ, पण या ठिकाणी निरीक्षण केलं तर तो कंस आहे तसा आहे, त्यामुळे आपण याचे अवयव न पाडता हा कंस असाच लिहूयात, ए वर्ग अधिक तीन ए अधिक नऊ. आता याचे अवयव लिहूयात, ए वजा तीन आणि पुढच्या कंसात आलं ए वर्ग अधिक तीन ए अधिक नऊ आणि छेदस्थानी हे अवयव आपल्याला पाडायचे आहेत अजून पाच त्रिक पंधरा म्हणजे आलं एका कंसात ए वजा तीन आणि हे पाच आपण इकडे घेणार आहोत म्हणजे इथं अवयव आले पाच ए वजा एक गुणिले. आता या ठिकाणी यांचे एका कंसात बेरीज आणि एका कंसात वजाबाकी मांडू. पाच ए अधिक एक आणि पाच ए वजा एक. छेद हा तसंच लिहूया, ए वर्ग अधिक तीन ए अधिक नऊ, याला पण मी कंस करते. आता सारखे असणारे आपण अवयव घालूयात म्हणजे त्यांचा लोप करूयात. ए वजा तीन, ए वजा तीन गेले, इथं पाच ए वजा एक, या ठिकाणी पण पाच वजा एक आहे आणि हा हे दोन्ही कंस सारखे ते पण गेले म्हणजे या ठिकाणी राहिलं फक्त पाच ए अधिक एक. आता या ठिकाणी प्रथम जे भागाकाराचं चिन्ह आहे ते आपण काढूयात. म्हणजे एक्स वर्ग वजा सात एक्स अधिक बारा हे आहे तसं लिहून घेतलं. भागाकाराऐवजी मी गुणिलेचं चिन्ह घेतलं आणि याची गुणाकार व्यस्त लिहिली म्हणजे एक्स वर्ग वजा चार छेद तीन एक्स वर्ग वजा सात एक्स वजा सहा. म्हणजे भागाकार असला की सर्वप्रथम गुणिले चिन्ह करायचं आणि या दुसऱ्या पदाचा गुणाकार व्यस्त लिहायचा. आता या ठिकाणी याचे अवयव पाडूया. तीन दोन्ही सहा, ऋण सहा आहे. ऋण सहाचे अवयव आपल्याला असे पाडायचे की गुणाकाराला पाहिजे ऋण सहा, बेरीज वजाबाकी आली पाहिजे ऋण एक. तीन दोन्ही सहा हे चिन्ह मोठे याला देऊयात, इथं ऋण आहे म्हणून इथं धन देऊयात. बघा गुणाकाराला ऋण सहा, बेरीज वजा वजाबाकी आली ऋण एक. आता या ठिकाणी मी अवयव लिहिते तसे एक्स वजा तीन आणि एक्स अधिक दोन. पण एक्सचा सहगुणक तीनपेक्षा मोठा आहे म्हणून मी याला तीन न भागते आणि याला पण तीन न भागते. तर छेदस्थानी या ठिकाणी धन बारा आहे. धन बाराचे अवयव आपल्याला असे पाडायचे आहेत की गुणाकाराला पाहिजे धन बारा आणि बेरीज वजाबाकी आली पाहिजे ऋण सात. मग चार त्रिक बारा, याला ऋणचिन्ह, याला पण ऋणचिन्ह, दोघांची बेरीज आली ऋण सात, गुणाकार आला धन बारा. आणि मग त्या अवयव लिहूया एक्स वजा चार आणि एक्स वजा तीन गुणिले. आता या ठिकाणी हा चार म्हणजे दोनाचा वर्ग आहे, म्हणजे एका कंसात आलं एक्स अधिक दोन आणि दुसऱ्या कंसात आले एक्स वजा दोन. आता आपल्याला छेदस्थानचे अवयव पाडायचे. साहित्रिक अठरा, आता ऋण अठरा आहे म्हणजे ऋण अठराचे अवयव असे पाडायचे की गुणाकाराला पाहिजे ऋण अठरा आणि त्यांची वजाबाकी आली पाहिजे ऋण सात. मग नऊ दोन्ही अठरा, याला ऋणचिन्ह देऊया, याला धन, म्हणजे ऋण आणि नऊ आणि धन दोन गुणाकाराला ऋण अठरा आणि यांची वजाबाकी आली ऋण सात. आणि हे अवयव अशीच घेऊया, म्हणजे आलं एका कंसात एक्स वजा नऊ आणि दुसऱ्या कंसात एक्स अधिक दोन. पण एक्स वर्गाचा सहगुणक एकपेक्षा मोठा आहे, तो तीन आहे, म्हणून इथं पण तीनने भागूयात आणि इथं पण तीनने भागूयात. आता या ठिकाणी तीन भा न भागले तीन एके तीन, तीन एके तीन, म्हणजे या ठिकाणी आलं एक्स वजा एक. हे तीन इकडे घेणार आहोत, म्हणजे आले तीन एक्स अधिक दोन छेद एक्स वजा चार आणि एक्स वजा तीन गुणिले एक्स अधिक दोन आणि एक्स वजा दोन छेद तीन त्रिक नऊ, म्हणजे इथं आलं एक्स वजा तीन. या ठिकाणी तीन इकडे गुणणार आहोत, म्हणजे आले तीन एक्स अधिक दोन. आता सारख्या कंसांचा लोप करूया. आता या ठिकाणी बघा तीन एक्स अधिक दोन आहे, या ठिकाणी पण तीन एक्स अधिक दोन आहे. आता या ठिकाणी सारखी पदं नाही आहेत, म्हणजे आपण लिहिणार आहोत एक्स वजा एक, या ठिकाणी हा एक्स अधिक दोन, एक्स वजा दोन आणि छेदस्थानी आलं एक्स वजा चार आणि एक्स वजा तीन आणि इथला एक्स वजा तीन. आता हेच आपण आणखीन असंही लिहू शकतोय, एक्स वजा एक. आता या ठिकाणी हे अवयव आपण नाही पाडले तरी चाललं असतं, म्हणजे हे आपण आणखीन असं लिहू शकते किंवा हे असंच ठेवलं तरी चालेल, एक्स अधिक दोन आणि एक्स वजा दोन, किंवा याच्याबद्दल आपण एक्स वजा चार लिहिले तरीसुद्धा चालू शकते. छेद एक्स वजा चार आणि हा कंस दोन वेळा आहे म्हणून या ठिकाणी मी लिहिते एक्स वजा तीन कंसाचा वर्ग, म्हणजे हा कंस दोन वेळा आहे. याला सोपं रूप द्यायचं आहे आपल्याला. आता बघा या पहिल्या राशीचं जर निरीक्षण केलं तर आपल्याला लक्षात येईल की हा एक वजा एक्स कंसाचा वर्ग आहे. पहिल्या पदाचा वर्ग या दोघांचा गुणी गुणाकार आणि त्याला दोन गुणले की हे येते आणि ऋणचिन्ह आणि दुसऱ्या पदाचा वर्ग, म्हणजे हा एक वजा एक्सचा विस्तार आहे. आता छेदस्थानी या ठिकाणी येणार आहे हा एक, म्हणजे आपण एकचा घन असंही लिहितो, म्हणजे या ठिकाणी आलं एक वजा एक्स एका कंसात आणि दुसऱ्या कंसात आले एकचा वर्ग एक, ऋणचिन्ह आहे आणि म्हणून धन, या दोघांचा गुणाकार एक्स आणि याचा वर्ग एक्स वर्ग.
गुणिले. आता हा कंस आणि हा कंस सारखा आहे म्हणून आपण हा कंस असाच ठेवूया. एक अधिक एक्स अधिक एक्स वर्ग छेद एक अधिक एक्स. आता बघा या ठिकाणी हा कंस एकमेकांना गेला. या ठिकाणी हा एक वजा एक्सचा वर्ग आहे म्हणजे तो आपण दोन वेळा लिहूयात कंस, एक वजा एक्स एक वजा एक्स, छेदस्थानी आहे एक वजा एक्स आणि इथं राहिलेलं आहे एक अधिक एक्स. आता पुन्हा हे दोन्ही कंस सारखे, त्यांचा लोप झाला म्हणजे राहिलं एक वजा एक्स छेद एक अधिक एक्स.